मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया अरुंधतीला म्हणते की इकडे राहायला येताना मला खूप ऑकवर्ड होत होतं, कारण इथे सर्व माझ्यासाठी अनोळखी आहे. हे घर, इथली माणसं, मला असं वाटत होतं की मी दुसऱ्यांच्या घरामध्ये घुसखोरी करतीये. पण मग मनूचा चेहरा डोळ्यासमोर आला आणि एक क्षणसुद्धा थांबले नाही. बॅग उचलली आणि लगेच निघाले, कारण माझ्या मनूसाठी मला हे करायचंच होतं. ती अरुंधतीला सांगते की आपल्याला न भांडता एकमेकांना समजून घेऊन अगदी प्रेमाने आणि एकमेकांना समान संधी देत याच घरात राहावं लागेल. त्यावेळी अरुंधती म्हणते, तुला एक सांगू का माया, अगं तुला आमच्याबद्दल तर सर्व काही माहीत आहे आणि मनूला सुद्धा आमच्याबद्दल थोडंफार माहीत आहेच की आम्ही कसे आहोत ते. तिचा आमच्यावर डोळे झाकून विश्वास आहे म्हणून इतकी निर्धास्तपणे ती आमच्याबरोबर राहते, पण तिला तर तुझ्याबद्दल काहीच माहीत नाही. उद्या जर तू तिला सांगितलं की तू तिची आई आहेस तर तिच्या मनात तुझ्याबद्दलचे असणाऱ्या प्रश्नांना तू काय उत्तर देणार? जर तिच्या प्रश्नांची उत्तरं तू समाधानकारक दिली नाही तर तिच्या मनात सुद्धा तुझ्याबद्दल गैरसमजच होतील. त्यावेळी माया विचारते, मग आता मी काय करायला हवं? अरुंधती म्हणते, तू तिला जास्त वेळ दे, तिच्याशी मैत्री वाढव, तिच्याशी गप्पा मार. तुम्ही दोघींनीही अगोदर एकमेकींना समजून घ्या आणि तिला जास्तीत जास्त तू वेळ दे. पण ह्या सर्व गोष्टींमध्ये तू आमच्याशी प्रामाणिक राहा माया, आमचा विश्वास तू मोडू नकोस, कारण जसं आम्ही तुला समजून घेतो तसं तू सुद्धा आम्हाला समजून घ्यायला हवं. आमच्या दोघांमध्ये जे नातं निर्माण झालं आहे त्याच्यामध्ये तू सुद्धा यायला नकोस. मनूचे जन्मदाते आई वडील नाही आहोत, परंतु मनू आमचा जीव आहे. सर्वात अगोदर आमच्या मनामध्ये फक्त तिच्या भल्याचाच विचार येतो, त्यामुळे ती आमच्याबरोबर जेवढी खुश आहे तेवढीच तुझ्याबरोबर राहते की नाही, आम्ही तिच्या भल्याचा जेवढा विचार करतो तेवढा तू करते की नाही हे पाहण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. हो, तुम्हाला तो अधिकार नक्की आहे असं माया म्हणते आणि पुढे सांगते, मनूसारखी या जगात भाग्यवान मुलगी कुठेही नाही. एक नाही तर दोन आया तिच्यावर जीव ओवाळून टाकतात. त्यावेळी अरुंधती म्हणते, मनू आहेच तशी, कोणाचाही तिच्यावर जीव जडेल. तेव्हा आता माया म्हणते, हो ना, अगदी खरं आहे. अगं जेव्हा ती जन्माला आली ना तेव्हा माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस होता. तर 15 दिवस मी हाताची झोळी करून तिला वाढवलं. माझ्यासाठी ते दिवस खरंच खूप छान होते. तेव्हा परिस्थितीच अशी होती की मला तिच्यापासून दूर राहावं लागलं. त्यावेळी अरुंधती म्हणते, हे बघ, पुढच्या 15 दिवसामध्ये तू मनूचा विश्वास आणि आमचाही विश्वास संपादन करायचा, तसं सिद्ध करून दाखवायचं. आणि जर मनूचा तू विश्वास जिंकू शकली नाही तर मग मनूचा जो काही निर्णय असेल आणि आमचाही जो काही निर्णय असेल तो तुला मान्य करावा लागेल आणि तू गुपचूप इथून निघून जाशील. त्यावेळी आता मायाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की हे कसं शक्य आहे? दुसरीकडे कांचन आरोहीला जवळ बसवते आणि विचारते की तुला कोणता दागिना आवडतो ना तो तू घे. आरोही म्हणते, मला नकोय. यश म्हणतो, अगं घे. त्यावेळी आरोही म्हणते, तुम्हाला आवडेल ना आजी, तो द्या मला.
तेव्हा ती तरीही नाहीच म्हणत असते. तर आता अनघा म्हणते, एखादा दागिना निवड, म्हणजे आजी त्याची गोष्ट तुला सांगतील. तेवढ्यातच संजना देखील तेथे येते. आता संजना आरोहीला म्हणते, अगं आरोही, एखादा दागिना घे त्यातला आणि तुझं व यशचं लग्न झाल्यानंतर पुन्हा तुझ्याकडून आई ह्या दागिना दुसऱ्या दिवशी लगेच घेतील आणि कपाटात जपून ठेवतील. आप्पा म्हणतात, तू असं करतेस का कांचन? त्यांचे दागिने आहेत ना ते, मग त्यांच्याकडेच द्यायचे, तू त्यांना गिफ्ट म्हणून देतीये ना. कांचन म्हणते, अहो त्यांना कसले सांभाळता येत आहेत, त्यांना त्यांची कपडे सापडत नाही आणि ते दागिने काय सांभाळणार. त्यावेळी आता सर्वजण कांचनवर हसतात. कांचन आता सांगू लागते, अरुंधतीचे सुद्धा दागिने अजून माझ्याकडे आहेत, ती बिचारी खरंच खूप चांगली आहे. तेव्हा सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. तेव्हा आपा विचारू लागतात, खरंच काय तुझ्याकडे दागिने आहेत का तिचे सर्व? कांचन म्हणते, हो माझ्याकडेच दागिने आहेत अजून तिचे, ती इथेच विसरून गेली बहुतेक, मी तिला सांगितलं नाही आणि तिने सुद्धा मला त्या दागिन्यांबद्दल विचारलं नाही. त्यावेळी यश म्हणतो, विसरली असेल ती, तिचे दागिने तिला पुन्हा देऊन टाक. त्यावेळी आप्पा देखील म्हणतात, ते स्त्रीधन आहे, असं कुणी कुणाचं घेऊ नये. पण कांचन आता ऐकतच नाही. ती म्हणते की नाही, राहू द्या तिथे, तिने कधी मागितले आणि तिकडे तिला कशाची कमी आहे, याच्यापेक्षा जास्त दागिने आता आशुतोषने तिला घेऊन दिले असतील. आप्पा म्हणतात, ते काहीही असू दे, तिचं तिला लक लागू देत, परंतु तू घेऊ नकोस. कांचन आता ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि विचारते, काय गं आजी, मला एवढ्या जोराजोरात आवाज देऊन तू का बोलवलंस? त्यावेळी कांचन म्हणते की अगं तू आत्ताशी आली, तुला मगाशीच बोलवलं होतं, सर्वांसाठी चहा बनव बरं. त्यावेळी ईशा म्हणते, मी बनवू? यश म्हणतो, हो मग तुला काही एवढंही काम येत नाही का? आणि चहाच बनव नाही तर काढा बनवशील. त्यावेळी ईशा म्हणते, मी अजिबात मग करणार नाही, करायचं असेल तर तू करू शकतोस. तेव्हा यश म्हणतो, ठीक आहे, आता कोण कोण चहा पिणार? तेव्हा सर्वजण हो असं म्हणतात. संजना म्हणते, मला कॉफी बनव यश. तेव्हा यश ठीक आहे असं म्हणतो. ईशा म्हणते, 7 कप चहा बनव हां, कारण की माझा एक गेस्ट येणार आहे. यश विचारतो, कोण गेस्ट? तेवढ्यातच तेथे आता सागर येतो. तेव्हा सागर म्हणतो, मीच येणार आहे ईशाचा गेस्ट. तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. त्याचं चित्रविचित्र रूप पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा तो पुढे येतो आणि सर्वांनाच म्हणतो, मी सागर, मीच आहे ईशाचा स्पेशल गेस्ट. आपा पुन्हा विचारतात की कोण आहे ग ईशा हे? तेव्हा तो म्हणतो की मी ईशाचा पार्टनर. तेव्हा पार्टनर असं आप्पा विचारतात. त्यावेळी आता तो म्हणतो, बिझनेस पार्टनर असं मला म्हणायचं आहे. आता यशला खूप राग येतो. दुसरीकडे अरुंधती म्हणते, हे बघ माया, मी 15 दिवस तुला देते, तू तिच्याबरोबर बोलू शकतेस. 15 दिवसानंतर जर मनूने आमच्याकडे राहण्याचा निर्णय घेतला तर तुला मग मनूला आमच्याकडे द्यावं लागेल. अगदी कोणतीही शंका मनात न ठेवता आम्ही तिला कायदेशीररित्या दत्तक घेऊ. मायाला आता धक्का बसतो. ती म्हणते, असं नाही होऊ शकत. पुढे आता अरुंधती म्हणते, हे बघ माया, सर्वांना समान संधी दिली जाईल. अजून एक गोष्ट ती म्हणजे अगं मनूवर आम्हीही तुझ्या एवढाच जीव लावला आहे.
तुला असं वाटत असेल की आम्ही मनूसाठी काही करत नाही, परंतु असं नाही आहे. मनू देखील आमचा श्वास आहे. पुढे आता अरुंधती म्हणते, मनू खरंच आमचा श्वास आहे. आम्हाला जर उद्या जाऊन ती सोडून गेली तर आम्ही कसं जगायचं तिच्याशिवाय? आपल्या कुणाच्या दुःखापेक्षाही मनूचं दुःख खूप मोठं आहे. एवढ्या लहान वयामध्ये तिला आईला गमवावं लागलं होतं. त्यावेळी अरुंधती मायाचा हात पकडते आणि देवासमोर घेऊन जाते. आता त्या दोघीही देवासमोर हात जोडून प्रार्थना करतात. मग त्यानंतर दोघीही शपथ घेतात, मनू 15 दिवसात जो काही निर्णय घेईल तो आमच्या दोघींनाही मान्य असेल. आता नेमका आशू हे बोलणं ऐकतो, त्याला धक्का बसतो आणि अरुंधतीचा राग देखील येतो. दुसरीकडे कांचन म्हणते की काय गं हे बुजगावणं कोण आहे ईशा? तेव्हा आता तुम्ही ईशाच्या आजी आहात आणि हे आप्पा म्हणजे बाबा आहेत असंच ना? मी कसं ओळखलं बरं? त्यावेळी कांचन रागातच म्हणते, ते न ओळखण्यासारखं काय आहे? तेव्हा सागर पुढे होतो आणि कांचनला म्हणतो, मी तुमचा आशीर्वाद घेतो, आमची ही पार्टनरशिप आहे ना ती सात जन्म टिकू देत. तेवढ्यात अनिरुद्ध देखील तेथे येतो. त्यावेळी आता तो म्हणतो, अरे वा, पप्पा देखील आले. त्यावेळी ईशा बरोबर ना? तेव्हा ईशा म्हणते, हो हे माझे बाबा आहेत. त्यावेळी सागर पुढे होतो आणि म्हणतो, पप्पा काय आणि बाबा काय एकच आहे. पुढे आता तो अनिरुद्धच्या पाया पडतो आणि ईशाला म्हणतो, मी आपल्या बिझनेससाठी खूप छान छान नावं सुचवली आहे. आपल्या दोघांचं कॉमन नाव म्हणजे साशा. त्यावेळी आता ईशा म्हणते, चांगलं आहे चांगलं आहे. तेव्हा यशला खूप राग येतो. तो म्हणतो, ए तू पैसे दिले ना, बाजूला व्हायचं, ते क्रिएटिव्ह गोष्टी सर्व ती पाहिजे. त्यानंतर सागर आता त्या दागिन्यांकडे पाहतच राहतो. कांचन पटापट अनघा आणि आरोहीला ते दागिने कपाटात ठेवायला सांगते. सागर म्हणतो, आता मला समजलं, जर पार्टनरशिपमध्ये आम्ही बुडालो तर हे पैसे कसे वसूल करायचे. सर्वजण त्याच्याकडे रागात पाहतात. इकडे आशुतोष हा खूप चिडलेला असतो. तो म्हणतो, अरुंधती तुला असं बोलायची काय गरज होती? ती म्हणते, अहो असं का म्हणताय? मी फक्त 15 दिवसाचा कालावधी यासाठी दिला की जर मनू मायाजवळ जास्त, त्या दोघींची अटॅचमेंट किती वाढेल, त्या दोघी एकमेकींच्या जास्त जवळ यायला नको, ते तुमच्यासाठी माझ्यासाठी घातक आहे. त्यावेळी आता आशू म्हणतो, तुला मनू नको आहे का? आत्ता मला समजतंय तुझ्या मनात नक्की काय आहे. त्यावेळी अरुंधतीला खूप मोठा धक्का बसतो. तर आशू हा प्रचंड चिडलेला असतो. अरुंधती त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. अरुंधती आता म्हणते की माया ही तिची आई आहे, जर तिने कायद्याच्या बाजूने ठरवलं तर आपणच गोत्यात येऊ. मनूसाठी हे चांगलं नाही आहे, तिची फरफट व्हायला नको. त्यावेळी आता अरुंधती मायाबद्दलच सांगत असते. ते पाहून आशू म्हणतो, हे बघ, सर्व बायका तुझ्यासारख्या नाही आहे, स्वतःच्या आनंदापुढे त्यांना मुलांचा देखील विसर पडतो. दुसरीकडे सागर हा खूप वेड्यासारखा बोलत असतो. तो म्हणतो, आता मी जो चेक देणार आहे 3 महिन्याच्या आत जर माझे पैसे परत केले नाही तर 12% व्याजाने मी ते पैसे वसूल करणार. तू तिच्या बिझनेसमध्ये पार्टनर आहेस, मग कसले पैसे तू वसूल करतोस? अनिरुद्ध विचारतो. तेव्हा सागर म्हणतो की मी माझ्या बापाचा पैसा लावला आहे, त्यामुळे मी तो घेणारच. तेव्हा तू ईशाला एवढी मदत का करतोस असं संजना विचारू लागते. तेव्हा ती मला जाम आवडते, म्हणजे ती खूप हुशार आहे, तिच्यातले गट्स मला आवडतात, ती बिझनेस नक्की करेल असं तो म्हणतो आणि वेड्यासारखा काहीही बरळत असतो. घरातील सर्वजण आता खूपच चिडतात. यश त्याची कॉलर पकडणार असतो आणि म्हणतो, फक्त बिझनेसपुरता संबंध ठेवायचा.
त्यावेळी घरातील सर्वजण त्याला अडवत असतात. पेड्यासारखं बडबडून सागर हा चेक आप्पांकडे देत म्हणतो की तुम्ही हा चेक ठेवा, कारण हे सर्वजण बोलतायत, फक्त तुम्हीच काही बोलला नाही, तुम्ही सज्जन दिसता, सभ्य दिसता. त्यावेळी आता आप्पा म्हणतात तो चेक उचलायचा आणि निघून जायचं. तेव्हा आता कुणीही तो चेक घेण्यासाठी तयार नसतं. ईशा पटकन तो चेक हातात घेते आणि म्हणते मला हा चेक हवाय. वेळी ईशाकडे सर्वजण रागात पाहत असतात. ईशा मात्र शर्मेने मान खाली घालते. हे आता आप्पा म्हणतात ईशा तू हे काय करतेस? ईशा म्हणते मला हवंय आप्पा, पैशांची गरज आहे मला. तर आता चेक घेण्यासाठी जसा हात पुढे केला तसा चहा पाणी देण्यासाठी नाही केला असं सागर म्हणतो. अनघा म्हणते मी घेऊन येते चहा. तेव्हा कांचन म्हणते पुन्हा थोबाड दाखवू नको तुझं. तो म्हणतो शॉपच्या ओपनिंगच्या वेळी मी नक्की येईन आणि चहा नक्की घेईन. कांचन म्हणते पुढच्या वेळी येताना ना ही बुटं वगैरे बाहेर काढायची, माझ्या घरात असा नालायकपणा चालणार नाही आणि कुणाची दुसऱ्यांची घाण तर अजिबात नको. तो 1 लाख रुपयाचे हे शूज आहेत असं म्हणून तो तेथून जातो. तर सर्वजण रागात ईशाकडे पाहतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये माया ही फार्म हाऊसवर आता मनूला घेऊन जाणार असते आणि आशूला म्हणते की ही परमिशन मला अरुंधतीने दिली. आता अरुंधतीला खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.